नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आज कराड शहराला धावती भेट दिली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष झाकीर पठाण, गजानन आवळकर, सलीम बागवान यांच्या वतीने माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्वागत करण्यात आले. या भेटीनंतर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कोणत्या प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आता आपण पाहतोय.
राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा ज्या स्ट्रॉंगली आणला त्या पद्धतीने किंवा त्या कन्सिस्टन्सली महाराष्ट्रामधली काँग्रेस तो मुद्दा उचलायला, पिकअप करायला कमी पडते का?
नाही, खरं आहे की आम्ही तर मी कालच नागपूरला गेलो होतो, तिथे सुद्धा मोठं आंदोलन झालं, म्हणजे पंधरा वीस हजार लोकांची रॅली झाली आणि हे तिथे ज्या पद्धतीनं ते घडलेलं होतं त्याची जाणीव लोकांना होती. आणि त्या माझं मत असं आहे की हे तर सगळीकडे शेवटी ज्या पद्धतीनं राहुलजींनी मांडलेलं आहे ते एक मतदारसंघ म्हणून त्यांनी परीक्षण केलं. डिजिटल स्वरूपामध्ये जर माहिती दिली असती निवडणूक आयोगानं तर ती सोपी होती तपासायला, कारण ते लगेच सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तपासू शकत होते. त्यांनी गठ्ठेच्या गठ्ठे पाठवले आणि ते कागदाचे गठ्ठे तरी त्यांनी तपासले आणि सांगितलं की याच्यात अशा चो चोऱ्या झालेल्या आहे, असे घोटाळे झालेले आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. मी सांगतोय की शिर्डी मतदारसंघ म्हणून उदाहरण मी देत असतो की शिर्डी मतदारसंघामध्ये <laughs> तिथे एकच सहा पाच सातशे मुलांचं हॉस्टेलमध्ये सात हजार नाव आहेत, विद्यार्थ्यांचे सगळे नोंदणी करून घेतलेले आहेत. दुसऱ्या गाव तालुक्यात असलेले त्यांचे जे कॉलेजेस आहे तिथले विद्यार्थी सुद्धा बस भरून आणलेले आहेत. त्यांना आदल्या दिवसापर्यंत निवडणूक आयोगाचं कार्ड दिलं जात होतं, म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा सहभागी होता अशी अशी परिस्थिती. आणि ज्यावेळेस त्या मुलांना विचारायची की अरे तू कुठून आला, गडबड होऊन जायची त्यांची, कारण ते तिथले खरे मतदार नव्हतेच. अशा अनेक गोष्टी फंडे ज्याला म्हणायचं, भारतीय जनता पक्षाचं सत्ता मिळवण्याकरता अनेक फंडे जे केले त्यातला तो एक भाग आहे. आणि तो खरं आहे. आणि आपल्याला जागृतीनं लोकशाही टिकवायची असेल तर जागृतीनं सगळ्यांना काम करावं लागणार आहे. पक्ष कोणताही असो, धर्म कोणता असो, जात कोणती असो, आपण भारतीय आहे आणि या लोकशाहीचे घटक आहोत. ही लोकशाही टिकली पाहिजे, निरोगी झाली पाहिजे, याकरता सर्वांनाच काम करावं लागेल.